शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील कृष्णावेणी यात्रेसाठी पाळणेधारकांना एकाच ठेकेदाराकडून लिलाव पद्धतीने जागा देण्याचा निर्णय मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी आज मागे घेतला. सर्वपक्षीय यात्रा कमिटीची मागणी मान्य झाल्याने अखेर समांतर यात्रा आणि कुरुंदवाड बंदची हाक मागे घेण्यात आली. मुख्याधिकाऱ्यांनी यात्रेसाठी पाळणेधारकांना जागा देण्यासाठी एकाच एजंटला कंत्राट दिले होते. यामध्ये घोडेबाजार होण्याची शक्यता असल्याने सर्वपक्षीय यात्रा कमिटीने या लिलाव पद्धतीला विरोध केला होता. मात्र मुख्याधिकारी आपल्या निर्णयावर अडून राहिल्याने यात्रा कमिटीने आज कुरुंदवाड बंदची हाक देत समांतर यात्रा भरवण्याचा इशारा दिला होता. ऐन यात्रेच्या तोंडावर कुरुंदवाड शहर सकाळपासून बंद ठेवण्यात आले होते. मुख्याधिकारी नगरपालिकेजवळ येताच त्यांना रोखून धरण्यात आले. यावेळी एकच गोंधळ उडाल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी मध्यस्थी करत बैठक घेऊन निर्णय घेण्याचे आवाहन केले. या बैठकीतील जनरेट्यापुढे मुख्याधिकाऱ्यांनी अखेर नमते घेत यात्रा कमिटीची मागणी मान्य केली. त्यामुळे आता लिलावाचा ठेका रद्द होऊन माफक दरात पाळणेधारकांना लकी ड्रॉ पद्धतीने जागा वाटप केले जाणार आहे.
आपल्या इथं दरवर्षी यात्रा भरते. आपण जे काही आज शहर बंदचं आपला जो काही प्रकार पाहत आहात त्या सगळ्या गोष्टींना विचारात घेऊन, कारण कसं आहे, लोकांशिवाय यात्रा भरत नाही. कुरुंदवाड शहरातील सर्व नागरिकांचा सन्मान आहे.
यावेळी माजी आमदार उल्हास पाटील यांच्यासह सर्वपक्षीय कृती समितीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
कुरुंदवाडच्या कृष्णावेणी यात्रेच्या पार्श्वभूमीवर गेली महिनाभर सुरू असलेला विविध वादांचा आज शेवट झाला. प्रशासनाच्या ताठर भूमिकेला जनता जनार्दनापुढे नमते घ्यावे लागले. त्यामुळे यात्रेतील घोडेबाजाराला नक्कीच लगाम बसला आहे. प्रशासन आणि यात्रा कमिटीच्या माध्यमातून परवा परवा शनिवारपासून मोठ्या उत्साहात ही यात्रा पार पडणार आहे. येथील शेतकऱ्यांसह लाखो यात्रेकरूंचा आनंद द्विगुणित या ठिकाणी होणार आहे. कुरुंदवाडहून बीपीएनसाठी उमेश माळगे.